आज आपण पाहणार आहोत कोकणी वाडी. समोर जे आपलं चौपाकी घर पाहतात तेच आहे आपलं घर आणि कोकणी वाडी. मित्रांनो, प्लॉट एरिया आहे अकरा पॉईंट सत्तेचाळीस गुंठ्याचा. यापैकी आठ पॉईंट तेवीस गुंठ्याचा प्लॉट हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि तीन पॉईंट चोवीस गुंठ्याचा प्लॉट हा एन ए प्लॉट आहे. टोटल प्लॉट साईज आहे अकरा पॉईंट सत्तेचाळीस. प्रॉपर वाडी वस्तीला लागून असलेलं आपलं आजचं घर आहे. मित्रांनो, गाव आहे दांडेली, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. इथे आपण क्लिअरली बघू शकाल की डांबरी रस्ता लागून आहे आणि मार्केट अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. आणि अशा प्रकारे पूर्णपणे क्लिअर टायटल प्रकारची कोकणी वाडी तुम्हाला पाहिजे असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. आता आपण आतमध्ये जाऊया आणि आपली वाडी कशी आहे, घर कसं आहे हे देखील पाहून घेऊया. या जागेचं अजून एक वैशिष्ट्य ते म्हणजे महाराष्ट्र गोवा बॉर्डरच्या अगदी जवळ आहे. अर्थात आपल्या या जागेपासून गोवा मोजून सोळा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे तुम्हाला जर गोव्याच्या जवळ एखादी प्रॉपर्टी पाहिजे असेल आणि ती असेल महाराष्ट्रामध्ये तर दांडेली गावची आजची प्रॉपर्टी ही नक्की तुमच्यासाठी. मित्रांनो, इथे आपण क्लिअरली बघू शकाल की घरापुढे मोठा असं अंगण आहे, खळं आहे आणि त्यात तुम्ही छानपैकी लागवड झाडांची करू शकता. आताच्या वेळेला थोडीफार लागवड आहे, ज्याच्यामध्ये आंब्याची दोन झाडं आहेत. पाठीमागे घराच्या बॅक साईडला नारळाची वीस झाडं आहेत, काजूची चार झाडं आहेत, सुपारीची चार झाडं आहेत आणि चिकू, रातांबा इत्यादी झाडे तुम्हाला आपल्या आजच्या घराच्या परिसरामध्ये हे मिळून जात आहेत. शंभर टक्के माती स्वरूपाचा प्लॉट आहे आणि तुम्हाला बऱ्यापैकी मोठा असा अकरा पॉईंट सत्तेचाळीस गुंठ्याचा प्लॉट जागा ही तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या घरामध्ये. इथे पाहायला गेला तर चौपाकी स्वरूपाचं कोकणी कौलारू घर तुम्हाला मिळत आहे, ज्याचा एरिया आहे एक अप्रॉक्सिमेटली हजार स्क्वेअर फीटचा. ही आहे आपल्या घराची पडवी. इथे आपण बघू शकाल की चांगल्या प्रकारचे लाकडी वासे बसवले आहेत. ही घराची मध्यभाग अर्थात आपल्या घराचा हॉल आहे आणि हॉलला लागूनच डाव्या साईडला बेडरूम आहे. आता आपण वळूया आपल्या घराच्या महत्त्वाच्या भागाकडे, अर्थात गृहिणीच्या आवडत्या गोष्टीकडे, किचनकडे. मित्रांनो, हॉलमधून जरा पुढे गेल्यावर उजव्या साईडला आपल्याला किचन मिळत आहे. बऱ्यापैकी मोठं असं किचन आहे आणि ह्या ठिकाणी दोन विंडोज आहेत, क्रॉस विंडो आहेत, त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन या किचनमध्ये तुम्हाला छान प्रकारे मिळत आहे. मित्रांनो, प्रॉपर वर्किंग कंडिशनमधलं आजचं हे किचन आहे, जे आहे एल शेप प्रकारातलं. आता आपण वळूया घराच्या पाठीमागच्या साईडला, घराच्या पाठीमागच्या पडवीकडे. इथे आपण हॉल बघू शकाल, मोठाला प्रशस्त असा हॉल आणि हॉलला लागूनच बॅक साईडला आपली छोटीशी पडवी आहे, ज्यामध्ये टॉयलेट बाथरूम तुम्ही इथे बघू शकाल. मित्रांनो, इथे जे टॉयलेट बाथरूम आहे ते वेस्टर्न प्रकारातलं आहे. आता घराच्या बॅक साईडला पाहायला गेला तर आपली वाडी आहे. आता पाण्याचं म्हणाल तर आपल्या घरामध्ये कोकणी वाडीमध्ये तुम्हाला छानपैकी मोठाली विहीर आहे आणि उत्तम प्रकारचं बारमाही पाणी वर्षाच्या बाराही महिने पुरेल एवढं पाणी या विहिरीला उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे पस्तीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आपल्या कोकण वास्तूला फॉलो देखील करा.